मित्रांनो नमस्कार, मी रमेश जाधव. मी माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, बरेच दिवसांनी मी एक व्हिडिओ बनवत आहे, कारण मी गावाला असल्यामुळे बरीचशी कामं असल्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आला नाही, परंतु आज मी एक व्हिडिओ बनवत आहे आणि आज माझ्या व्हिडिओचा विषय आहे, सध्या लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी आपले उमेदवार प्रत्येक मतदारसंघात जाहीर केलेले आहेत. आजपर्यंत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बरेचसे विश्लेषक किंवा पत्रकार, सर्वसामान्य लोकही म्हणत होतो की महाविकास आघाडी वंचितला सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरे जाईल, परंतु महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे Vanchit bahujan Aghadi त्यांच्यामध्ये समाविष्ट झाली नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीने आपले अठरा पगड जाती धर्मातले सर्व जातींचा समतोलपणा ठेवून आपल्या पक्षाचे उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि लोकसभेला सामोरे जायला Vanchit bahujan Aghadi सज्ज झालेली आहे. परंतु ह्या निमित्तानं मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे की ज्या आपल्या देशामध्ये आंबेडकरी विचारांच्या ज्या चळवळी आहेत आणि या चळवळीमधून पक्ष निर्माण केले आहेत, जसे रिपब्लिकन पक्षाचे तुकडे करून वेगवेगळी नावं आपापल्या पक्षाला रिपब्लिकन ह्या नावाच्या पुढे वेगवेगळी नावं देऊन आपापले पक्ष निर्माण केलेले आहेत आणि असे गटतट ह्या आंबेडकरी चळवळीमध्ये निर्माण झालेले आहेत. हे जे गटतट निर्माण झाले आणि त्या पक्षांचे अध्यक्ष आहेत, त्या अध्यक्षांना काही ना काही आमिष दाखवून, काही ना काही गाजर दाखवून आपल्या देशातील प्रस्थापित पक्षांनी त्यांनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या दलित विचारांची किंवा आंबेडकरी विचारांची, आंबेडकरी चळवळीची प्रस्थापित पक्षाने पूर्णपणे फाटाफूट केलेली आहे, ताटातूट केलेली आहे आणि हे पक्ष, हे कार्यकर्ते आणि हे लीडर त्यांनी टाकलेल्या तुकड्यांकडे आकर्षित होऊन त्यांच्याबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण आंबेडकरी चळवळीची पूर्णपणे वाताहत ह्या प्रस्थापित पक्षाने लावलेली आहे आणि अशामध्येच हे पक्ष अजूनही आपल्या काही विचारवंत आणि अभ्यासू नेत्यांना आपल्याजवळ घेण्याचा प्रयत्न करतात आणि घेत आहेत. उदाहरणार्थ शिवसेनेमध्ये ज्या सुषमा अंधारे त्या खूप चांगल्या कायदेतज्ञ, विचारवंत अशा नेत्या आहेत, ह्या नेत्यांना शिवसेनेने आपल्याकडे घेतले आहे आणि सुषमा अंधारे सारखी आंबेडकर चळवळीतून निर्माण झालेली कार्यकर्ती आणि आंबेडकरांचे विचार असलेली एक जबरदस्त धाडसी असं व्यक्तिमत्व हे स्वतःहून शिवसेनेमध्ये गेलेले आहे. असे अनेक कार्यकर्ते, अनेक लीडर जे ह्या प्रस्थापित पक्षांना मदत करतायत, तर त्याच्यामुळं आंबेडकर विचारांची जनता किंवा वंचित समूहातील जनता यांना योग्य असा लीडर किंवा योग्य असा पक्षाचा पर्याय या वंचित समूहाला आजपर्यंत भेटूच शकला नाही. परंतु ह्या पाच वर्षापूर्वी या वंचित आणि अठरा पगड जातीतील समूहांसाठी एक पक्ष निर्माण झाला आणि तो पक्ष म्हणजे Vanchit bahujan Aghadi. आणि ह्या आघाडीचे, या पक्षाचे नेतृत्व करणारे बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, शिवाय त्यांच्या विचारांचे वारसदार आहेत. ते एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. राजकारणाचा बऱ्याच वर्षापासूनचा अनुभव असलेला एक नेता ह्या समूहाला मिळालेला आहे आणि
त्यांनी ह्या समूहाला एकत्र केलेलं आहे.
आणि ह्या समूहाची ताकद मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दाखवून दिलेली आहे. आणि अशा वेळेला जे आंबेडकर चळवळीतील आंबेडकर विचारांचे जे असलेले नेते किंवा कार्यकर्ते हे वेगवेगळ्या पक्षामध्ये, वेगवेगळ्या पार्टीमध्ये, वेगवेगळ्या पक्षांबरोबर गेलेले आहेत, अशा लोकांनी आता विचार करण्याची गरज आहे की ह्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीमधील जे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत ह्या उमेदवारांना सर्वांनी आपली मतं देऊन त्यांना संसदेत पाठवून ह्या वंचित समूहाचा, ह्या वंचित चळवळीला सत्तेमध्ये स्थान निर्माण करून देण्यासाठी आपली महत्त्वाची जबाबदारी आहे. ही प्रत्येक विघटित झालेल्या आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी ओळखली पाहिजे. जरी तुम्ही इतर पक्षांमध्ये गेलेले असाल, आपापले छोटे छोटे पक्ष जरी काढलेले असाल, तरीही ह्या वेळेला तुम्ही सर्वांनी विचार करा. वेळ चांगली आहे, संधी आलेली आहे, पण आपल्या वंचित समूहाकडे ही सत्ता खेचून आणू शकता. मित्रांनो, मी एक विशेष अशी गोष्ट आपल्याला सांगतो की आज जे भारतामध्ये जेवढे काही प्रस्थापित पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, ह्या पक्षांच्या संपर्क कार्यालयावर निळा झेंडा हा लावलेला असतो. ह्याच्यावरून हे सर्व प्रस्थापित पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष यांना वंचित समूहातील मतं पाहिजेत आणि ह्या मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी यांना ह्या निळ्या झेंड्याची आवश्यकता भासते. आणि म्हणून हे प्रत्येक पक्ष आपल्या कार्यालयासमोर आपल्या निवडणूक प्रचारामध्ये निळे झेंडे हातात घेऊन समोर येतात. याच्यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की आज आपल्या वंचित समूहाची ताकद ही किती मोठ्या प्रमाणात आहे आणि ही ताकद वंचित बहुजन आघाडीने एकत्र केलेली आहे. त्यामुळं ह्या मतांचं ध्रुवीकरण झालं नाही पाहिजे याची प्रत्येक वंचित समूहातील सर्वसामान्य लोकांनी याची दक्षता घ्यायला पाहिजे. फाटाफूट झालेले जे आंबेडकरी विचारांचे जे पक्ष आहेत यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की आजपर्यंत आपल्या समूहाचा किंवा आपल्या आंबेडकर चळवळीतील नेत्यांचा ह्या पक्षांनी खूप मोठ्या प्रमाणात फायदा करून घेतला, पण आता यांना हा फायदा व्हायला द्यायचा नाही आणि म्हणून आपण एकाच पक्षाच्या पाठीशी उभं राहूया आणि ह्या पक्षाला सत्तेमध्ये सर्वांनी एकत्र मिळून आणायचं हा निर्धार करूया. प्रत्येकाने ह्याची दक्षता घ्यावी असं मी आवाहन करतो. Vanchit bahujan Aghadi ह्या पक्षाला सत्तेमध्ये यायला द्यायचं नाही हे सर्व प्रस्थापित पक्षांचं मनुवादी धोरण हे आपण सर्व घटकांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि सर्वांनी प्रकाश आंबेडकर म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देऊन एक राजकारणामध्ये एक सक्षम राजकीय पर्याय तयार करण्यासाठी आपण सर्वांनी ही भूमिका वटवली पाहिजे. तर मित्रांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आज ही संधी आलेली आहे आपल्या सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये. ह्या संधीचा आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने उपयोग करूया. आज या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितचे बरेचसे खासदार हे निवडून आलेच पाहिजे आणि हे उमेदवार निवडून आल्यानंतर हेच उमेदवार संसदेत जाऊन हा वंचित समूहाचा आवाज बुलंद करून आज जी मनुवादी व्यवस्था, जी संविधान बदलायची गोष्टी करतायत, ह्या मनुवाद्यांना त्या ठिकाणी गप्प बसवून हे संविधान, जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, ह्या संविधानावरच हा देश चालेल आणि ह्या संविधानाशिवाय ह्या देशात दुसरं कोणतंही संविधान, कोणताही ग्रंथ नसू शकेल हे ठाम सांगण्याची, छातीठोकपणे सांगण्याची हिंमत जो कोण करेल तो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवारच करेल. त्याशिवाय दुसरा कुठल्याही प्रस्थापित पक्षाचा उमेदवार संविधान वाचवणार नाही किंवा लोकशाही वाचवणार नाही. एवढं मात्र प्रत्येक वंचित घटकातील सर्वसामान्य लोकांनी ओळखलं पाहिजे आणि एक पक्का निर्धार केला पाहिजे की ह्या वेळेला वंचित बहुजन आघाडीचे बरेचसे आणि चांगल्या अभ्यासू उमेदवार आपण निवडून देऊ आणि वंचित आघाडीला भरघोस मताने विजयी करू. एवढा सर्वांनी ठाम पक्का निर्धार करा. आज वंचित बहुजन आघाडीने एक चांगले चांगले उमेदवार प्रत्येक मतदारसंघात दिलेले आहेत आणि ह्या उमेदवारांकडून काहीतरी आपली अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्यांना संधी द्यावी लागेल आणि ही संधी त्यांना मिळाली तर हे संविधान आणि लोकशाही नक्कीच वाचेल. मित्रांनो, ह्या चांगल्या पक्षाला आणि चांगल्या नेतृत्वाला आपल्याला पुढे न्यायला पाहिजे, कारण हेच नेतृत्व बाबासाहेबांच्या नंतर आपल्याला योग्य दिशा दाखवेल आणि सत्तेमध्ये ते आपलं स्थान निर्माण करून देईल. ही एक माझी स्वतःला आशा वाटते. आपण या नेतृत्वावर विश्वास ठेवावा अशी मी आपल्याला विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीला सर्वांनी भरघोस मताने विजयी करा आणि ह्या प्रस्थापित पक्षांना टक्कर देण्यासाठी एक सक्षम विरोधी पक्ष तयार व्हावा यासाठी आपण सर्वांनी मदत करूया. एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो आणि मी या ठिकाणी इथेच थांबतो. मित्रांनो, मी एक थोडक्यात मांडलेले विचार जर आपल्याला पटत असतील तर आपण नक्की या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या व्हिडिओला लाईकही करा. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय भीम.